सोलापूर जिल्ह्यात मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसाचा द्राक्ष बागांना मोठा फटका बसला, त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. एप्रिल महिन्यात खरड छाटणी केलेल्या बागांवर मोठ्या प्रमाणात करपा दावण्या रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
सोलापूर जिल्ह्यात झालेल्या तुफान पावसामुळे शेतीची कामं ही मोठ्या प्रमाणात खोळंबली आहेत. मात्र तसाच पिकांना देखील मोठा फटका बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण सध्या दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये आहोत. शेतीची कामं कशा पद्धतीने खोळंबली आहेत हे आपण पाहू शकतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चिखल साचल्याने रस्ते देखील पूर्णपणे बंद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. समोरच्या बाजूला आपल्याला ट्रॅक्टर देखील दिसतोय. शेतीच्या कामासाठी वापरण्यात येणारा हा ट्रॅक्टर देखील त्याच आहे त्या जागी अडकल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत द्राक्ष शेतीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं आपण पाहू शकतो. विविध प्रकारची रोगाची लागण ही द्राक्ष पिकाला लागली आहे. काही शेतकरी बांधव हे आपल्या सोबत आहेत. दादा, नेमकं काय सांगाल, कशा पद्धतीचं द्राक्ष पिकाचं हे नुकसान झालेलं आहे?
टोटल 100% पूर्ण नुकसान आहे ह्या वर्षीचं. एक म्हणजे माल कसलाच आता लागण्याची परिस्थिती नाही राहिली नाही याला. टोटल म्हणजे एप्रिलला छाटणी केलेली आहे, त्यात पूर्ण करप्याचा अटॅक आहे, भुरीचा अटॅक आहे, त्यात औषध कुठलं मारता आलं नाही, ट्रॅक्टर अडका लागले, दात पाणी पूर्ण साचलेलं आहे. जवळजवळ 1.5 ते 2 लाख रुपये आतापर्यंत त्याला खर्च झाला, लेबर, औषध, खतं सगळे. त्याच्यामुळे टोटली 100% नुकसान झालेलं आहे यावर्षी बागाचं. याला पुढं मालची गॅरंटी पूर्ण 100% नाही जाता.
मोठ्या प्रमाणात हा पाऊस झालेला आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे, मात्र अद्यापपर्यंत पंचनामे व्हायला तयार नाही. हे लवकरात लवकर पंचनामे व्हावेत आणि नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी देखील शेतकऱ्यांकडून केली जाते. अभिषेक आदेप्पा, Zee 24 Taas, Solapur.
Latur जिल्ह्यात भाजीपाल्याचे दर वाढलेत. पावसामुळे भाजीपाल्यांचं नुकसान झाल्यानं आवक घटली आहे, त्यामुळे भाजीपाल्याच्या दरात वाढ झाली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला आता कात्री बसते. टोमॅटोचे बाजारभाव पुन्हा गडगडल्यानं टोमॅटो उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. मुसळधार पावसामुळे टोमॅटोच्या बागांचं प्रचंड नुकसान झालंय, त्यामुळे उत्पन्न घटलंय. नारायणगाव बाजार समितीत पावसामुळे खराब झालेला टोमॅटो विक्रीसाठी येतोय, त्यामुळे भाव देखील कमी मिळतोय. या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
मी सध्या टोमॅटोचा हब असलेल्या नारायणगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत आलेलो. आपण या ठिकाणी पाहू शकता, लालबुंद दिसणारे टोमॅटो सध्या कमी बाजारभाव मिळत असल्याने शेतकरी पुन्हा संकटात सापडलेला आहे. आधीच राज्यात मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळला असल्याने टोमॅटोच्या बागा या खराब होत आहेत, तर दुसरीकडे बाजारभाव कोसळल्याने टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांच्या चिंता वाढलेली आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी व्यापारी आहेत, शेतकरी आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे, कशामुळे बाजारभाव गडगडले?
गडगडले म्हणजे पाऊस जो सातत्याने पाऊस होतोय आणि पाऊस झाल्यामुळं मालाची शायनिंग आणि माल खराब झालेला आहे. त्यामुळं बाहेर जास्त माल नाही जात, लोकलला माल चाललेला आहे. आणि गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये थोडा थोड्या प्रमाणामध्ये आता माल चालू झालेला आहे. जे चांगला माल आहे त्याला 300-400 रुपये, 500 रुपयापर्यंत चांगल्या मालाला बाजार आहे. साऊ व्हरायटी जी आहे त्या साऊ व्हरायटीला 600 रुपयापर्यंत, 400, 550, 600 रुपयापर्यंत बाजार आहे.
बाजारभाव कुठेतरी गडगडल्याने टोमॅटो उत्पादक शेतकरी संकटात पाहायला मिळत आहे. बाजारभाव जरी या असेच राहिले तर यापुढच्या काळात शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागणार आहे. Hemant Chapude, Zee Media, Narayangaon, Pune.